હો પ્રેમ ધરી મારા મંદિરે પધારો. હે સુંદર સુખ.
नमस्कार, आपण पाहत आहात Dahanu Mitra news network. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. राजकोट जिल्ह्यातील गोंडल तालुक्यातील वीरपूर गावातील संत शिरोमणी जलाराम बाप्पा यांची जयंती देशभरात भक्तिभावाने साजरी होते आहे. त्यानिमित्ताने आज दिनांक एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस बुधवार रोजी दरवर्षीप्रमाणे यावर्षी हॉटेल जलाराम काठियावाडी आंबोली येथे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. संध्याकाळी सात वाजता आरती, भजन तसेच साडेसात वाजता प्रसाद वितरण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन हॉटेल जलाराम काठियावाडीचे मालक सेवाभावी समाजसेवक म्हणून ओळखले जाणारे हसमुखभाई ठक्कर आणि त्यांच्या परिवाराने केले होते. सदर कार्यक्रमात हजारो भाविकांनी उपस्थित राहून आरतीत सहभाग घेतला आणि प्रसादाचा लाभ घेतला. अशा धार्मिक कार्यक्रमांमुळे समाजात एकोपा आणि भक्तिभाव वृद्धिंगत होतो असे भाविकांनी यावेळी सांगितले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
કહે પ્રીતમ ઓળખો એ ધણીને.